नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढाई ठेवून घेतलेली, तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा स्पून राई टाकून घेतली, अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे, अर्धा स्पून हिंग टाकून घेतलेला आहे, एक कांदा टाकून घेतलेला आहे अख्खा चिरलेला आणि अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले. दोन बटाटे घेतलेले आहेत कच्चे चिरलेले, तेही टाकून घेतलेले, कोबी टाकून घेतलेली आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडं लसण टाकून घ्यायचं आहे, चॉप केलेला लसण टाकून घेतलेला आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मीठ टाकलंय गरजेनुसार, तेही मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर ही भाजी थोडा वेळ वाफेवर शिजू द्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्स केली आहे, झाकण ठेवून आता शिजून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत वाटीमध्ये. मी एक स्पून किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा स्पून गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा स्पून हळद घेतलेली आहे आणि दीड स्पून लाल चटणी घेतलेली आहे. हे सर्व मसाले मी पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहे. इथं अशा पद्धतीने पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या मसाल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मसाले आता मिक्स करून झालेले आहे. आता पाच मिनटं हे मसाला असाच राहू द्यायचा आहे आणि जी आपण भाजी वाफवायला ठेवलेली आहे त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. असा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग हा मसाला आता आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजी वाफवून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायची आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हा तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि आता मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भाजीला अशा पद्धतीने. बघा किती छानपैकी भाजी आलेली, मस्तपैकी पाणी न टाकता ही भाजी मी शिजवलेली आहे. खूप छान भाजी लागते, तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा मस्त किती छान भाजी आलेली, वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता मी या भाजीला एका पातेल्यात काढून घेणार आहे. छोटीशी पातेली आहे त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे.
मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी ही भाजी खूप छान भाजी आहे. तुम्ही सुद्धा मुलांना टिफिनमध्ये द्या. मस्तपैकी झटकीपट होते, लगेचच भाजी तयार होते. मुलांना पण आवडते बटाटे कोबीची भाजी. अशा पद्धतीने कोरडी भाजी केली की टिफिनला काही टेन्शन नसतं. मस्तपैकी खूप छान भाजी आलेली बघा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.